हॅलो एव्हरीवन, आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी कोणती औषधे घरात असायला हवीत किंवा कोणते औषध कोणत्या तापावर किंवा उलटीसाठी किंवा जुलाबासाठी वापरले जाऊ शकते किंवा त्याचा डोसेस काय आहेत आणि त्याचं वर्क कसं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्व इमर्जन्सी औषधे जी पण आपल्या लहान मुलांना इमर्जन्सीसाठी आपण घरामध्ये ठेवू शकतो या सर्व औषधांबद्दल आज आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपण तापासाठी पाहूया. तापासाठी जे सिरप आहे मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे ते म्हणजे किंवा फेमस ब्रँडमध्ये येईल कालपोल 250 किंवा 120 या फॉर्ममध्ये आपल्याला मिळू शकते. आणि तुमचं बाळ जर 6 महिन्याच्या आत असेल तर तुम्हाला कालपोल हे ड्रॉप फॉर्ममध्ये घ्यायचं आहे. आता आपण हे पाहूया की कालपोल 250 सिरप हे ग्लॅक्सोस्मिथक्लाइन कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. तर याचा जो यूज आहे तो आहे अँटीबायोटिक, म्हणजे की ताप कमी करण्यासाठी या सिरपचा वापर केला जातो. म्हणजे लहान मुलांना जर ताप आला असेल 99 किंवा 100च्या वरती असेल, 100पर्यंत असेल तर तुम्ही कालपोल 250 सिरप हे वापरू शकता. आता त्याचा जर डोस कंपेअर केला तर तुमचा बाळाचं जे काही वेट असेल त्याच्या तुम्हाला हाफ ml, म्हणजे की लहान मुलांचं जर 10 kg weight असेल तर तुम्हाला ते 5 mlमध्ये द्यायचं आहे. नेक्स्ट आहे ताप किंवा अंगदुखीसाठी. जर लहान मुलांना ताप आल्यानंतर अंगदुखी किंवा कणकणी जाणवते तेव्हा कोणते सिरप वापरायचे, तर त्याचे जे फेमस ब्रँड आहेत ते आहेत आयबुजेसिक प्लस किंवा कॉम्बिफ्लाम. यामध्ये आयबुप्रोफेन प्लस पॅरासिटामॉल हे कंटेन आहेत. आता हे कोणी मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे तर आयबुजेसिक प्लस हे सिरप सिप्ला कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आणि कॉम्बिफ्लाम हे सिरप सनोफी या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. आता याचा जो यूज आहे तो ॲनाल्जेसिक आणि अँटीबायोटिक. ॲनाल्जेसिक म्हणजे जे पण काही आपल्याला तापामध्ये डोकेदुखी किंवा अंगदुखी जाणवते लहान मुलांना, ती या सिरपमुळे कमी होते, त्याचबरोबर तापही कमी पडतो. आता त्याचा जो डोस आहे तो मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचं जे एज आहे किंवा त्याचं वेट आहे त्याच्या कम्पेअर त्याचा डोस ठरू शकतो. आता नेक्स्ट आहे पोटदुखीसाठी. पोटदुखीसाठी वापरले जाणारे जे सिरप आहे त्याचं जे ब्रँड आहे किंवा ब्रँड नेम आहे ते सायक्लोपॉम सिरप ते आहे. ते इंडोको लॅबोरेटरीज या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. याचा यूज अँटीस्पाझमोडिक म्हणजे मुलांना पोटदुखी किंवा पोटात चमकल्यासारखं वाटत असेल किंवा पोट दुखते असं बोलत असेल लहान मुलं तर तुम्हाला सायक्लोपाम सिरप हे वापरायचं आहे. त्याचाच डोस पण सेमच आहे as per age and weight. तुम्ही त्याच्या एज आणि वेटनुसार तुम्ही त्याचे डोसेस घेऊ शकता. नेक्स्ट आहे.
आहे ते जुलाबासाठी. जुलाबासाठी जे सिरप वापरले जाते त्याचे ब्रँड नेम आहे ओफ्लॉक्स ओझेड सिरप. हे सिप्ला कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. आता हे जे आहे सिरप ते अँटीबायोटिक्सच्या कॅटेगरीमध्ये येतं की याचा यूज जो आहे अँटीबायोटिक म्हणून आपण यूज करू शकतो. जेव्हा आपल्याला जुलाब होतात तेव्हा कोणते ना कोणते त्या लहान मुलाला इन्फेक्शन झालेलं असेल त्यामुळे किंवा पाण्यामुळे किंवा कोणत्याही गोष्टीमुळे त्याला जे इन्फेक्शन झाले त्यावर हे सिरप वापरले जाते. त्याच्यामध्ये असणारे जे कंटेंट आहेत ते ओफ्लॉक्झासिन आणि मेट्रोनिडाझोल हे दोन्ही जुलाबासाठी खूप उत्तमरित्या वर्क करतात. आता याचा जो डोस आहे, पण हे सिरप तुम्हाला प्रिस्क्राईब केलं असेल तरच तुम्ही घ्यायचं आहे, अदरवाईज तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा किंवा शेजारी असणाऱ्या मेडिकलवाल्याशी कन्सल्ट करा. पण आता याचा डोस जो आहे तो ॲज पर एज आणि वेट सेमच, आपण मगाशी बोलल्याप्रमाणे याचं सेम डोस राहतील. आता तुम्हाला नेक्स्ट जे बघायचं आहे ते आहे सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला लहान मुलांसाठी लागतं ते खोकल्यासाठी काय यूज करायचं, कसं यूज करायचं. तर लहान मुलांना जर खोकला झाला असेल ना, तो खूप बऱ्या प्रमाणात असेल तर तुम्हाला टिक्झिलिक्स हे सिरप खूप उपयुक्त ठरणार आहे. त्याचे जी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे ती ॲबॉट लॅबोरेटरी. हे सिरप कफवाला म्हणजे जे कोरडा नसेल खोकला, ओला खोकला असेल किंवा त्याला थोड्या प्रमाणात सर्दी असेल तर हे सिरप तुम्ही वापरू शकता. याचा डोस जो आहे तो तुमच्या मुलाच्या वयानुसार किंवा वजनानुसार तुम्हाला द्यायचा आहे किंवा तुम्हाला तुमच्या डॉक्टरांशी विचारायचं आहे तुमच्या मुलाची वेट काय आहे किंवा त्याचं एजनुसार ते तुम्हाला प्रिस्क्राईब करते. नेक्स्ट जे आहे ते सर्दी. सर्दी म्हणजे कॉमन सर्दी आहे. कॉमन सर्दी जर असेल, लहान मुलांना सतत सर्दी होत असेल किंवा शिंका येत असेल किंवा असं नाही आहे की हे सिरप तुम्हाला सर्दीसाठीच वापरायचं, त्याला कोणतीही ॲलर्जिक रिॲक्शन झाले असेल किंवा कोणतंही पुरळ वगैरे उठले असतील किंवा कोणती तरी खाज वगैरे येते तरीही तुम्ही सिरप वापरू शकता. तर या सिरपचे ब्रँड नेम आहे लिओसेटेम सिरप. आता हे जे आहे ते हेटेरो हेल्थकेअर या लॅब कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. मी मगाशी म्हटलंच की हे अँटी ॲलर्जिक आहे की कोणत्याही ॲलर्जिक रिॲक्शनवर तुम्ही वापरू शकता. तर त्याचा यूज अँटी ॲलर्जिक आहे म्हणूनच ते सर्दीसाठी किंवा तुम्ही कोणतीही ॲलर्जी रिॲक्शन दिसून येत असेल लहान मुलांमध्ये तरी तुम्ही हे सिरप वापरू शकता. आता त्याचा डोस सेमच की as per age and weight. आता नेक्स्ट जे आहे ते आता आपण बघितलं सर्दीसाठी. आता सर्दी आणि प्लस ताप असेल लहान मुलांमध्ये तर कोणतं सिरप वापरायचं, तर त्याचं जे ब्रँड नेम आहे ते सिनारेस्ट. हे खूप फेमस ब्रँड आहे सिनारेस्ट सिरप. तर सिनारेस्ट हे सेंटाऊर कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्यामुळे याचा जो यूज आहे तो अँटी ॲलर्जिक प्लस अँटीपायरेटिक, म्हणजे की ताप कमी करण्यासाठी याचा यूज करू शकतो आणि तापा पण निस्ता ताप असेल तर हे सिरप देऊन चालणार नाही, कारण की याचा जो पॅरासिटामॉल जे कंटेन आहे ते फक्त आणि फक्त 100 मिलीग्राम आहे. त्याबरोबर जे बाकीचे फिनाल्फ्रिन हायड्रोक्लोराईड आणि क्लोरोफिनार्मिन हे पण सोबत त्याच्यामध्ये असणारे कॉम्बिनेशन ड्रग आहेत. त्यामुळे याचा सर्दी जर मुलांना जास्ती असेल आणि त्यासोबत येणारा ताप असेल तर तुम्हाला हे सिरप वापरायचं आहे. आता त्याचा जो डोस आहे तो ॲज पर एज आणि वेट, लहान मुलांचं एज आणि त्याच्या वेटनुसार हे त्याचा डोस ठरू शकतो. आता जे आहे ते तापासाठी, पण तुम्ही मगाशी बोलता की मगाशी तापासाठी एक सिरप सांगितलं, आता परत एक तापासाठी. तर हे जे तापासाठी तुम्हाला सिरप दिसतं आहे हे हाय फीवर, म्हणजे की तुम्हाला आयबुजेसिक किंवा कालपोल हे सिरप दिल्यानंतरही तुमच्या लहान मुलाचा ताप उतरत नाही आहे किंवा तो राहून राहून येतो आहे, तेव्हा तुम्हाला हे सिरप वापरायचं आहे. ह्या सिरपचं नाव, ब्रँड नेम आहे मेफ्टाजेसिक DS syrup. यामध्ये जे कंटेन आहे ते मेफॅनिक ॲसिड आणि पॅरासिटामॉल. तर हे जे सिरप आहे आपल्याला 101, 102 किंवा 103 यामध्ये, या रेंजमध्ये जेव्हा तुमच्या लहान मुलांना ताप काउंट होतो तेव्हाच तुम्हाला हे सिरप वापरायचं आहे. नॉर्मल 99 ते 100 यामध्ये जर ताप असेल तर तुम्हाला हे सिरप नाही वापरायचं आहे आणि तुमच्या मुलाचा जर ताप थांबतच नसेल तर तुम्हाला हे सिरप वापरायचे आणि याचा यूज फक्त फक्त आणि फक्त हाय फीवरमध्ये होतो. आता याचा डोस पण सेम ॲज पर एज आणि वेट. तुम्हाला हे सिरप घेताना नक्कीच तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करायचं आहे आणि त्यानुसारच त्याचे डोस द्यायचे आहेत. नेक्स्ट जे आहे ते उलटीसाठी. उलटीसाठी जे औषध आहे ते तुम्हाला कंपल्सरी तुमच्या घरामध्ये ठेवणं गरजेचंच आहे. आता त्याचा जो ब्रँड नेम आहे तो आहे ऑनडेम सिरप. हा पण खूप फेमस ब्रँड आहे आणि तुम्ही तो ऐकलेला पण असेल आणि तुमच्या घरामध्ये असूही शकतो. आता ती कंपनी आहे त्याची जी अल्केम कंपनी आहे, या अल्केम कंपनी हे मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. याचा यूज आहे वोमिटिंग. त्याला लहान मुलांना मळमळ जाणवत असेल किंवा उलट्या होत असेल, सतत उलट्या होत असेल तेव्हा तुम्हाला हे सिरप वापरायचे आहे. त्याचा डोस सेमच ॲज पर एज आणि वेट तुम्हाला हे सिरप वापरायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईक करा. धन्यवाद.